Manoj जरांगेंच्या आंदोलनाबाबत हायकोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे. वकील गुणरत्न सदावर्तेंनी केलेल्या याचिकेवर हायकोर्टामध्ये आता युक्तिवाद सुरू आहे. मराठा आंदोलक गाड्या रस्ते रोखत आहेत अशी माहिती सरकारनं कोर्टात दिली. दरम्यान याचिकेवर कोर्ट आता काय निर्णय घेणार आहे याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आंदोलनाविरोधात सदावर्तेंनी याचिका दाखल केली आहे आणि त्यावरच आता हायकोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे. त्यामुळे आता High Court यावर काय निर्णय देत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट जाणून घेऊयात आमची प्रतिनिधी वैदेही काणेकर कडून. वैदेही, हायकोर्टामध्ये सध्या सुनावणी सुरू आहे, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच हायकोर्टामध्ये सध्या सुनावणी चालू आहे आणि अत्यंत महत्त्वाच्या या सुनावणीमध्ये वेगवेगळ्या गोष्टींवर खरं तर जे आहेत ते महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित केलेले आहेत. खास करून Manoj Jarange Patil यांचं आंदोलन जेव्हा होणार होतं तेव्हा हे आंदोलन काही दिवसांपूर्वी जे आहे ते त्यांनी सांगितलं होतं. मात्र त्यानंतर ज्या पद्धतीचं हे आंदोलन बघायला मिळालं, या आंदोलनासाठी अनेक अटी शर्ती ठेवून या ठिकाणी आंदोलनाला परवानगी त्या ठिकाणी देण्यात आली. बरं, या अटी शर्ती ज्या ठेवण्यात आलेल्या होत्या त्या अटी शर्ती अखेर पाळल्या गेलेल्या नाहीयेत. अनेक नियम जे आहेत त्यांचं उल्लंघन केलेलं आहे आणि तरी देखील Manoj Jarange Patil यांच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई का केली नाही असा सवाल या ठिकाणी कोर्टानं विचारलेला आहे. Manoj Jarange Patil यांनी जर नियमांचं उल्लंघन केलेलं आहे, आझाद मैदान पोलीस स्टेशनवर त्या ठिकाणी खरं तर गुन्हा दाखल केलेला आहे, तरी देखील कशा पद्धतीनं का हे पोलीस जे आहेत ते त्यांच्यावर गुन्हा दाखल करून घेत नाहीयेत किंवा का त्यांच्यावर कारवाई करत नाहीये, पोलिसांवर काही दबाव आहे का? त्यामुळे सर्वसामान्य मुंबईकरांना या ठिकाणी वेठीस धरलेलं जात आहे. अशा संदर्भातले अनेक सवाल जे आहेत ते गुणरत्न सदावर्ते म्हणजेच याचिकाकर्ते यांनी या ठिकाणी कोर्टामध्ये मांडलेले बघायला मिळत आहेत. तर दुसरीकडे सीएसटीवर ज्या पद्धतीचं हे आंदोलन सुरू आहे त्यामुळे अनेक रुग्णालय त्या ठिकाणी आहेत, संवेदनशील परिसर आहे, हेरिटेज परिसर आहे आणि तरी देखील अशा परिसरामध्ये अशा पद्धतीनं हे जे आंदोलन केलं जात आहे याबद्दल कोणीच काही जे आहे ते काही करत नाही किंवा कुठलीच ॲक्शन घेतली जात नाही, याबद्दलची नाराजी कोर्टानं राज्य सरकारकडे व्यक्त केलेली बघायला मिळते.
हम्म
त्याच्यामुळे एकूणच महत्त्वाच्या अनेक गोष्टींना खरं तर या ठिकाणी अधोरेखित केलेलं आहे.
हम्म हम्म
याच गोष्टीला जर अनुसरून आपण बघितलं तर का गोष्टी ज्या आहेत त्या या ठिकाणी ॲक्शनवर घेतल्या जात नाही असा सवाल या ठिकाणी विचारण्यात आलाय. खास करून जर बघितलं तर हायकोर्टाच्या बाहेर आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलनकर्ते देखील सध्या जमलेले बघायला मिळत आहेत, पोलीस देखील या ठिकाणी तैनात असलेले बघायला मिळत आहे, पोलिसांची फोर्स या ठिकाणी वाढवली असल्याचं आपण बघतोय. पोलिसां मोठ्या प्रमाणात पहारा जो आहे तो हायकोर्टच्या या भागामध्ये सध्या पाहायला मिळत आहे. हायकोर्टला चारही बाजूंनी पोलिसांनी घेरलेलं सध्या पाहायला मिळत आहे, कारण हायकोर्टचा हा परिसर खूप सेन्सिटिव्ह आहे. या ठिकाणी आंदोलनकर्ते जमायला सुरुवात झालेली आहे आणि दुसरीकडे गुणरत्न सदावर्ते हे आपली बाजू जी आहे ती हायकोर्टामध्ये मांडताना बघायला मिळत आहे. त्याच्यामुळे अतिशय संवेदनशील असा हा परिसर सध्या झालेला बघायला मिळत आहे. कोर्टामध्ये कोर्टाच्या अगदी बाहेरच्या बाजूला मोठ्या प्रमाणात हे आंदोलनकर्ते जमत असलेले बघायला मिळत आहेत आणि पोलिसांचा बंदोबस्त देखील या ठिकाणी वाढवलेला आहे. अधिकची कुमक या ठिकाणी पोलिसांची सध्या मागवली असल्याचं बघायला मिळत आहे. आणि एकूणच या संदर्भात देखील गुणरत्न सदावर्ते यांनी कोर्टामध्ये सवाल उपस्थित केलेला आहे की रेल्वे स्टेशन सुरक्षित नाहीये, अगदी High Court देखील सुरक्षित नाहीये. या संदर्भातली नाराजी कोर्टानं पण व्यक्त करून दाखवलेली आहे की वकिलांच्या गाड्या देखील त्या ठिकाणी अडवल्या जात आहेत, अधिकाऱ्यांच्या गाड्या अडवल्या जात आहेत आणि High Court जे अतिशय संवेदनशील असतं त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ते हे आंदोलक जमलेले बघायला मिळत आहेत. त्याच्यामुळे या एकूणच गोष्टींबाबत कुठल्या पद्धतीची कारवाई जी आहे ती अपेक्षित आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. कारण एकीकडे मोठ्या प्रमाणात कोर्टाला चारही बाजूनी पोलिसांनी आता घेरलेला बघायला मिळत आहे, तर दुसरीकडे हे आंदोलक कोर्टाच्या बाहेर बघायला मिळतात.
हम्म.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.